श्री संत नरहरी महाराज यांचा जन्म इसवी सन बाराशे साठमध्ये पंढरपूर येथील देवगिरीमध्ये एका सोनार कुटुंबामध्ये झाला. त्यांच्या वडिलांचे नाव श्री अच्युतराव व आईचे नाव सावित्रीबाई असे होते. रामचंद्र, कृष्णदास, हरिप्रसाद, मुकुंदराज मुरारी, अच्युत आणि नरहरी नारायण अशी त्यांची वंशपरंपरा सांगण्यात येते. ते वडिलोपार्जित सोन्याचा व्यवसाय करीत असल्यामुळे त्यांचे आडनाव सोनार असे झाले. संत नरहरी सोनार यांचे मूळ आडनाव महामुनी, गोत्र सनातन, शाखा यजुर्वेद विश्वब्राह्मण असून त्यांची समाधी पूजा अर्चना त्यांचे वंशज महामुनी यांच्यातर्फे केली जाते. श्री नरहरी सोनार हे वारकरी संप्रदायातील प्रथम वैश्यपंथी संत होते. नरहरी सोनारांच्या नावावर फार थोडे अभंग उपलब्ध आहेत. सवंगडे निवृत्ती सोपान मुक्ताई, तसेच शिव आणि विष्णू एकची प्रतिमा, माझे प्रेम तुझी पाय आणि देवा तुझा मी सोनार हे त्यांचे अभंग प्रसिद्ध आहेत. हे तेरा तेराव्या शतकातील वारकरी संप्रदायातील प्रथम वैश्य उपासक होते. एकदा शिव आणि विठ्ठल एकच आहेत असा त्यांना साक्षात्कार झाला आणि त्यांनी आपला समग्र आपला संपूर्ण जीवन जीवनमार्ग विठ्ठलमय करून टाकला. अठरा पगड जातीच्या जाती आणि जमातीच्या संतांनी एकत्र येऊन वारकरी संप्रदाय वाढवण्याचा प्रयत्न केला आणि यात पंढरपूरमधील संत नरहरी सोनार यांनी आपल्या भक्तीचा ठसा महाराष्ट्रभर उमटवला होता. संत नरहरी सोनार यांचा व्यवसाय दागिने बनविण्याचा होता. त्यांची कलाकुसर त्यावेळेस चांगली प्रसिद्धी होती. त्यांनी कल आपल्या कलेच्या जोरावर पंढरपुरामध्ये व्यवसाय चांगला जम बसवलेला होता. संत नरहरी सोनार हे एक प्रसिद्ध शिवभक्त होते. त्यांच्या घरात शिवभक्ती आणि परंप परंपरेने चालत होती. त्यांच्या या शिवभक्तीची चर्चा पंढरपुरामध्ये मोठ्या प्रमाणावर होत होती. रोज सकाळी उठल्यावर ते शिवाराध आराधना करत असे. रोज पहाटे ज्योतिर्लिंगावर ते बेलपत्र व अर्पण करत असत. ते कट्टर शिवभक्त असल्याने दुसऱ्या देवावर त्यांची फारशी श्रद्धा नव्हती. यामुळे काही जणांना त्यांच्या या वृत्तीचा राग येत असे. श्री नरहरी महाराजांचा ह हरिहर साक्षात्कार हा पुढीलप्रमाणे आपण ऐकू शकतो. प्रम परब्रह्म भगवान विठ्ठल प पांडुरंग आणि परमात्मा महादेव हे एकच असल्याची प्रचिती नरहरींना आली असे सांगितले जाते. एके दिवशी पांडुरंगाने या भक्ताची परीक्षा घेण्याचे ठरवले. तेव्हा गावात एका सावकाराला विठ्ठलाला नवस केल्यामुळे पुत्ररत्न झा झाले होते. त्यामुळे विठ्ठलासाठी कमरेची सोनसाखळी तयार करावी असे गावातील त्या सावकाराच्या मनात आले. संत नरहरी सोनार हे उत्तम कारागीर असल्याने त्यांनीच ती साखळी बनवावी म्हणून तो त्यांच्याकडे साखळी बनवण्यास गेला. पण संत नरहरी सोनार यांनी स्पष्टपणे नकार दिला. याचे कारण असे होते, त्यांचा पण होता की शंकराशिवाय इतर कोणत्याही देवांचे मुख ते बघणार नाहीत. म्हणजेच भगवान शंकराशिवाय ते कुठल्याही देवाला भजत नव्हते. संत नरहरी सोनार त्यावर निरुपाय होऊन सावकारां सावकारांनीच विठ्ठलाच्या कमरेचे माप आणून देण्याचे ठरवले. यावर संत नरहरी सोनार यांनी साखळी बनवण्यास होकार दिला. दुसऱ्या दिवशी सावकारांनी विठ्ठलाच्या कमरेचे माप आणून दिले. संत नरहरी महाराज यांनी आपल्या कले कलेप्रमाणे सुंदर सोनसाखळी तयार केली आणि सावकार देखील सोनसाखळी पाहून अत्यंत खुश झाला. त्यानंतर मंदिरात जाऊन विठ्ठलाला सोनसाखळी घातली गेली, पण ती विधभर जास्त झाली होती. म्हणून सावकाराने आपल्या सेवकाला संत नरहरी सोनार यांच्याकडे पाठवले व साखळीचे माप बरोबर करून आणण्यास सांगितले. संत नरहरी सोनार यांनी साखळीचे माप त्याचप्रमाणे करून दिले, परंतु विठ्ठलाला साखळी घातल्यानंतर पुन्हा माप जास्त झाले. यामुळे संत नरहरी सोनार गोंधळून गेले आणि माप बरोबर असूनही बरोबर करून देऊनही असे कसे होत आहे या विचारात ते पडले. शेवटी ते स्वतःच मंदिरात गेले. स्वतःच्या डोळ्यावर त्यांनी त्यावेळी पट्टी बांधली होती, कारण की त्यांचा पण होता की ते भ भगवान देवाधिदेव महादेवांशिवाय इतर कुणालाही कोणत्याही देवाची भक्ती करणार नाही, त्यांच्याकडे दृष्टिक्षेप टाकणार नाही. स्वतःच्या डोळ्यावर पट्टी बांधून नरहरी सोनार विठ्ठलाच्या मूर्तीसमोर गेले व जेव्हा सोनसाखळी कमरेला बांधू लागले तेव्हा त्यांच्या हातातला व्याघ्रचर्मे त्यांच्या हाताला व्याघ्रचर्मे लागली. सोनारांचे हात गळ्यापर्यंत गेले तेव्हा त्यांच्या त्यांच्या गळ्यात शेषनाग असल्याचे त्यांना जाणव जाणवले. नरहरी सोनारांनी लगेच आपल्या डोळ्यावरील पट्टी काढली. त्यावेळी नरहरी सोनार समोर बघतात तर काय, तर समोर त्यांच्या विठ्ठलाची मूर्ती होती. पुन्हा त्यांनी डोळ्यावर पट्टी बांधली तर पुन्हा त्यांना तेच सगळे जाणवत होते. कमरेला त्यांना व्याघ्रचर्म असल्याचे जाणवत होते. तसेच गळ्यापर्यंत हात नेल्यानंतर त्यांच्या गळ्यामध्ये शेषनाग धारण केल्याचे त्यांना जाणवत होते. या सर्व गोष्टींमुळे ते खूपच गोंधळून गेले. या सर्व प्रकारानंतर त्यांच्या लक्षात आले की भगवान पांडुरंग म्हणजेच परमात्मा भ देवाधिदेव महादेव भगवान शंकर आहेत. हे सर्व देव विठ्ठलातच समावलेले आहेत. त्यानंतर ते विठ्ठलाच्या भक्तीमध्ये बु बुडून समरस गे समरस होऊन गेले व पांडुरंगाला म्हणाले, देवा तुझा मी सोनार, तुझ्या नामाचा व्यवहार. नरही महारा नरहरी महाराजांचा जन्मच हरिहराचा वाद मिटवण्यासाठी झालेला आहे. मात्र त्यांच्या जन्मानंतर पुढील पिढी मात्र अजूनही हा वाद मिटवू शकलेली नाही. नरहरी महाराजांनी ह हरिहराचा वा वाद मिटवण्यासाठी जो जन्म घेतला त्यानंतर आजपर्यंत आज तागायत अनेक वर्ष होऊन गेलेली आहेत. परंतु तरीही हरी आणि हर हे हे वेगळे असून दोघांची भिन्न भिन्न प्रकारे सेवा, पूजन तसे अर्चन करण्यात येते. आणि नरहरी महाराजांनी दिलेला उपदेश सर्व जनतेने व सर्व समाजाने विसरवून टाकल्याचे आपल्या लक्षात येते. संत शिरोमणी श्री नरहरी महाराजांचे चरित्र ज्या धुंडी धुंडीसूत मालू यांनी लिहिले, त्यांनी मालूतारण या त्यांच्या चरित्रावर प्रकाश टाकणाऱ्या सर्वात महत्त्वाच्या अप्रकाशित ग्रंथात नरहरी महाराजांच्या घराण्याचे मूळ पुरुष रामचंद्र सदाशिव उदावंत सोनार होते असे म्हटले आहे आणि उपनावानुसार ते लाड होते असे म्हणता येईल. तसेच भक्ती कथामृत या ग्रंथात देखील ते लाड असल्याचे म्हटले जाते.
हेमकर हेमकरा हेमकारक पवित्र रामजी नाईक जे जेणे पूर्णब्रह्म यदुकुल तोलक सख्य सख्य अंत्यक आराधिला. सुवर्णकार करमीरत उपनाम त्यांचे उदावंत प्रेमावडी भक्ती लाड म्हणवती पंचगौरी जाणत. संत नरहरी महाराजांची पुण्यती पुण्यतिथी परळी वैजनाथ येथे आणि अन्य ठिकाणी माघ कृष्ण तृतीयेला श्री संत नरहरी महाराजांची पुण्यतिथी उत्सव साजरा करण्यात येतो. संत नरहरी महाराज यांनी समाधी घेतली. अशा प्रकारे संत न संतश्रेष्ठ संत नरहरी महाराज यांची प्राणज्योत विठ्ठलाच्या तेजामध्ये एकरूप झाली. वंशपरंपरेनुसार नरहरी महाराजांची समाधी शके पार्थिव नाम संवत्सर शके एक बाराशे पस्तीस माघ वद्य तृतीया सोमवार इसवी सन बाराशे पंच्याऐंशी असा हा पंढरीचा थोर महात्मा समस्त सुवर्णकारांचे भूषण हो भूषण होऊन गेला आहे. मरावे परी कीर्तिरूपा उरावे ह्या उक्तीप्रमाणे त्यांचे काव्य आणि कीर्तिरूपाने आजही अजरामर झालेले आहेत. श्री संत नरहरी सोनार यांची दोन फेब्रुवारी तेराशे चौदा साली स यांनी दोन फेब्रुवारी तेराशे चौदा साली त्यांनी समाधी घेतल्याचे काही ग्रंथांमध्ये आढळून येते. संत नरहरी सोरा सोनारांनी माता तुळजाभवानी, आई भगवती यांची जी आरती आपल्या ग्रंथरूपाने काव्यरूपाने तयार केली होती, आज तागायत ती मातेच्या स्मर मातेच्या चरणी सेवा रुजू क रुजू करत असताना मातेची स्तुती करण्यासाठी गायली जाते आणि त्या आरतीमध्ये सुद्धा <clears throat> संत नरहरी महाराजांच्या नामाचा उल्लेख करण्यात आलेला आहे.